हृदयस्पर्शी कथा. आई व अण्णांचा रोहन हा एकुलता एक मुलगा. रोहन एकटाच असल्यामुळे लहानपणापासूनच खूप लाडावलेला. त्याने काही मागण्याच्या आतच अण्णा त्याच्यापुढे वस्तू आणून ठेवत असत. आयुष्यातील कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये याची दोघेही खूप काळजी घेत. अण्णा हे एक सॉफ्टवेअर इंजिनियर व त्यांची पत्नी गृहिणी होती. अण्णा हे अतिशय शांत व सुस्वभावी प्रामाणिक व्यक्तिमत्व. आपल्या मुलाने आयुष्यात खूप यशस्वी व्हावे असे त्या दोघांना वाटायचे. रोहन मोठा झाल्यावर तोही अण्णांप्रमाणेच सॉफ्टवेअर इंजिनियर झाला. काही दिवसांतच आई व अण्णांनी रोहनचे धूमधडाक्यात एका सुंदर मुलीबरोबर लग्न लावून दिले. मुलगी दिसायला अतिशय सुंदर. नवीन सूनबाईला रोहनची आई अतिशय जीव लावायची, अगदी आपल्या मुलीप्रमाणे. आता रोहन आपल्या संसारात गुंतला होता. आई व अण्णांनी पुण्यामध्ये सदाशिव पेठमध्ये एक मोठा बंगला घेतला होता. त्यातच हे चारही एकत्र राहत होते. अतिशय उत्तम असं कुटुंब होतं ते. कुटुंबामधील सगळं वातावरण हे अतिशय सुंदर होतं. आता रोहनला दोन मुलं झाली. आई व अण्णांचा सर्व वेळ नातवंड सांभाळण्यातच जात होता. त्यांना काय हवं नको ते आई अण्णा बघायचे. पण अचानक एके दिवशी त्या कुटुंबाला कुणाची तरी नजर लागली आणि रोहनच्या आईचं निधन झालं. रोहनची आई गेल्यानंतर लगेचच एका महिन्यानंतर त्याने वडिलांबरोबर भांडण करायला सुरुवात केली. अण्णा, तुमच्यामुळे मला खूप त्रास होतोय. आमच्या दोघांमध्ये नेहमी भांडणं होतात. आई गेल्यामुळे माझ्या बायकोला घरातील सर्व कामे करावी लागतात. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ती सतत काम करत असते. रोहनची आई होती तेव्हा स्वयंपाकघरातील अर्ध्याच्या वरचे कामे, अण्णांची कामे सर्व तीच करायची. अण्णांना काय हवं नको ते तिला योग्य प्रकारे माहिती होतं. पण ती गेल्यापासून अण्णा एकटे पडले होते. त्यांना आता घरात करमत नसायचं. पुढे रोहन म्हणाला, ती तुमच्यापुढे साडी घालून काम करते आणि साडी घालायला तिला आवडत नाही. तिला साडी घातल्याने खूप अवघडल्यासारखं होतं. तिला मॉडर्न लाईफ जगायला आवडतं. तुमच्यामुळे तिची खूप घुसमट होत असते आणि तुमच्या संस्कारांमुळे तिला तिच्या मनाप्रमाणे जगता येत नाही. रोहन पुढे अण्णांना म्हणतो की कृपा करा आणि घराच्या खाली असलेल्या गॅरेजच्या खोलीमध्ये तुम्ही राहायला जा. तुम्हाला काय हवं नको ते मी तेथे पाठवून देत जाईल, पण इथे नको. रोहनने एवढं मोठं घर असताना देखील वडिलांना गॅरेजच्या खोलीमध्ये जाण्यासाठी सांगितलं. अण्णा काहीच न बोलता आपलं सर्व सामान गोळा करू लागले आणि गॅरेजमधल्या खोलीमध्ये राहायला गेले. काही दिवसांनंतर अण्णा त्या घराच्या पायरी चढून वरती आले व रोहनला आवाज देऊ लागले.
बाळा, ए बाळा, दरवाजा उघड, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. आणि घराची बेल वाजवली. रोहनने घराचा दरवाजा उघडला, पण त्याच्या मनात आलं की आता परत भांडण होणार. पण अण्णा काहीच बोलले नाही आणि त्यांनी रोहनच्या हातामध्ये काही तिकिटे दिली आणि ते बोलले, बाळा, तुम्ही 10 दिवस फॉरेन ट्रिपला जाऊन या, हे त्याचीच तिकीट आहे. पुढे अण्णा रोहनला म्हणाले, तसेच आई गेल्यापासून तुम्ही कुठेही बाहेर गेले नाहीत. तुम्ही खूप उदास उदास आहात. जरा बाहेर फिरून आलात तर थोडंसं मन हलकं होईल. रोहनने ती तिकीटं घेतली व आपल्या पत्नीकडे आला व तिला सांगू लागला, बघ गं, अण्णांनी आपल्याला हे फॉरेनचे ट्रिपचे तिकिटे दिले आहेत. तसंही मलाही खूप दिवसांपासून कुठेतरी बाहेर जाण्याची इच्छा होतीच, तर जाऊया का? त्यावर त्याची पत्नी म्हणाली, तुम्ही जास्त लक्ष देऊ नका हं. आपल्याशी गोड गोड बोलून परत त्यांना आपल्या घरामध्ये यायचं असेल. तुम्ही जास्त गोड बोलू नका. रोहनच्या हातातून तिकीटं घेत ती म्हणाली, तसंही तिकीट हातात मिळालीच आहे तर आपण काही दिवस फिरून येऊ, तेवढाच आपला विरंगुळा होईल. पण त्या दोघांनी अण्णांचा विचारच केला नाही. आपण बाहेर गेलो तर अण्णांकडे लक्ष कोण देणार? त्यांचे खाण्यापिण्याचे काय? ते फक्त आपल्याच मस्तीमध्ये होते. रोहन आपल्या कुटुंबासह फॉरेनला निघून गेला. ती ट्रिप 10 दिवसांची होती. तिकडे रोहन आपल्या फॅमिलीसोबत ट्रिपचा आनंद घेत होता. इकडे मात्र अण्णांच्या डोक्यामध्ये वेगळीच चक्र फिरत होती. त्यांनी रोहनला आयुष्याचा धडा देण्याचे ठरवले. त्यांनी स्वतःच्या काबाड कष्ट करून जे घर घेतलं होतं ते त्यांच्याच नावावर होतं, पण ते त्याच घरामध्ये एका आश्रितासारखे राहत होते. मग त्यांनी तेच 80 लाखाचं घर कोणताही विचार न करता 60 लाखामध्ये विकून टाकलं. मन तर त्यांचं खूप उदास होतंच, पण त्यांनी स्वतःसाठी एक दुसरं छोटंसं नवीन घर व गाडी घेतली व रोहनचं सर्व सामान त्या घरातून काढून एका भाड्याच्या घरामध्ये नेऊन टाकलं. रोहन जेव्हा 10 दिवसांनी ट्रिप करून आला तेव्हा त्याने आपल्या घराला कुलूप पाहिलं व घरासमोर एक गार्डही बसलेला होता. रोहनने त्याला विचारलं, बाबा, तू इथे काय करतो आहेस? आमच्या घराला कुलूप कसं काय? आणि आमचे अण्णा कुठे गेले? त्यावर तो गार्ड म्हणाला, तुमचे वडील इथून गेलेत, पण जाताना ते सांगून गेले की तुम्ही आल्यावर फोनवरून जोडून दे. मग रोहन जरा रागातच बोलला, अरे तू काय मला फोन लावून देणार? मीच बोलतो त्यांच्याशी. आता रोहनच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्ण बदलले होते. तो प्रचंड रागात होता. त्याने अण्णांना फोन लावला, पण फोन बंद होता. मग गार्ड म्हणाला, अहो, तुमचा फोन लागणार नाही. माझ्याकडे त्यांनी एक नंबर दिलेला आहे, त्या फोनवर मला फोन लावायला सांगितलं आहे. मग गार्डने तो नंबर डायल केला.
आणि रोहनकडे दिला. फोनवर रोहनचे वडील बोलले, तू तिथेच थांब, 15 मिनिटांनी मी तुझ्याजवळ येतो, मग तुला सर्व गोष्टींची कल्पना देतो. गोंधळलेल्या अवस्थेत रोहन आता त्यांची वाट बघू लागला. थोड्याच वेळात तिथे एक कार आली. कारमधून अण्णा उतरले व रोहनच्या हातामध्ये त्यांनी एक चावी दिली व त्याला म्हणाले, ही तुझ्या भाड्याच्या घराची चावी. मी तुझ्यासाठी एक भाड्याच्या घराची व्यवस्था केली आहे आणि एका वर्षाचं भाडं पण मी भरलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये जा, राहा. तुम्हाला वाटेल तसं जगायचं असेल तसं राहा, तुमच्या पद्धतीने तुमचं मॉडर्न लाईफ जगा. आणि हो, तुझ्या बायकोला कसं राहायचं कसं जगायचं तसं तुमच्या पद्धतीने जगा. त्यात माझा कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप राहणार नाही. तुम्हाला माझा अडसर होणार नाही. पण मला मात्र त्रास देऊ नका रे बाबांनो. त्यावर रोहन म्हणाला, अण्णा तुम्ही कुठे राहणार आहात? अण्णा म्हणाले, माझ्यासाठी मी एक छोटंसं सुंदर घर खरेदी केलं आहे. मी तर माझ्या घरात खूप खुश आहे. आता तुला कुठे राहायचं तेथे तू खुश राहा. मी तुला जगण्या इतकं शिक्षण तर दिलंच आहे. इथून पुढे तुझं आयुष्य तुझ्या पद्धतीने तू जग. आणि हो, माझ्या मृत्यूनंतर माझं घर हे मी एका वृद्धाश्रमाला देणार आहे, जेणेकरून ज्या मुलांना आपल्या आईवडिलांची अडचण होत असेल ते तेथे राहू शकतात. असं म्हणून अण्णा आपल्या गाडीत बसले व तिथून निघून गेले. रोहन मात्र डोक्याला हात लावून तिथेच खाली बसला. त्याला आता समजत नव्हतं की काय करावं. ही छोटीशी कथा आपल्याला खूप काही सांगून जाते. आपले आईवडील आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यांचा सन्मान करा, नाहीतर ते तुमचा सन्मान करणं सोडून देतील. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.